नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आज काहीतरी मी तुमच्यासाठी वेगळंच कलेक्शन म्हणजे की सॉरी कलेक्शन नाही आणलं आहे मी. आजचा व्हिडिओ खूप तुमच्यासाठी महत्वाचा असणार आहे. मराठी महिला व्यवसाय कसा स्टार्ट करू शकते आणि या ठिकाणी आलेले आहे आपल्या सोबत सर. नमस्कार सर, कसे आहात सर?
नमस्कार मॅडम. बस फर्स्ट क्लास.
अच्छा, मला सांगा तुमचं नाव पहिले सुरुवातीला.
माझं नाव atul dabang आहे आणि मी बॉलिवूड ॲक्ट्रेस आहे, यूट्यूबर्स बी आहे.
अच्छा. ओ अच्छा
पण मी अजय सरांना भरपूर फॉलो करतो त्यांच्या चॅनलला. आणि हे जो साड्यांचं त्यांचं शॉप आहे, कनेक्शन आहे, शॉपचं आहे, कनेक्शन आहे, ते मी बघितलं.
अच्छा, कलेक्शन आहे. हा.
आणि स्पेशली माझ्या वाईफने मला सांगितलं की तुम्ही जाऊन इथं साडी माझ्यासाठी स्पेशलिस्ट घेऊन या आणि आपण साडीचं शॉपचं आहे, ते साडीचं शॉपमध्ये आपण हे साड्या सुरू करू.
अच्छा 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 अच्छा, तुमच्या वाईफला तुम्ही सपोर्ट करत आहात की साड्यांचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करा म्हणून.
हां.
तर तुम्हाला कसे वाटले इथे कलेक्शन?
हां. कलेक्शन एक नंबर बढिया आहे, चांगली सगळं पॅटर्न आहे, आयरनी आहे, साडीच आहे, मराठी मराठी साडी मराठी.
हा, अहिराणी साडी. अच्छा, अहिराणी साडी पण आहे म्हणे. अच्छा अच्छा,
आणि बरोबर चांगलंच वाटलं डिफेन्स म्हणजे मला चांगलंच वाटलं बघून. माझ्या जे शॉप मध्ये मी बघतो तिथं मला चांगलंच असं वाटलं की बढिया बढिया मराठी बायांसाठी चांगली सुविधा आहे, पैठणी आहे, सगळ्याच साड्या म्हणजे घालू शकतात.
हा,
जसं हजबंड जसं चांगला दिसतो तसे खूपसूरत खूपसूरत दिखले पाहिजे.
बायको पण चांगली दिसली पाहिजे. बघा सर म्हणताय की जशी बायको चांगली दिसणार आहे तसंच हसबंड चांगले दिसतात, त्याच पद्धतीने त्यांचे विचार पण किती छान आहे. तर तुम्हालाही व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. याच्यामध्ये व्यवसायात असं नाहीये की आपलं म्हणजे की कुठल्याही गोष्टीत आपण परिपूर्ण असतो असं काही नाहीये, आपली मेंटॅलिटीवर डिपेंड करत असतं सर. तर तुम्हाला इथले कलेक्शन बेस्ट वाटले, पण नेमकं तुम्ही इथे अजमेरा फॅशन मध्ये आले कसे?
अजमेरा फॅशनला जसं मी आता YouTubeला सरांचं, अजय सरांना मी YouTubeला फॉलो केलं आणि YouTubeला बघून त्या मला मी इथं व्हिजिट झालो.
हा हा
तशी माझी शूट चालू होती.
हा,
शूट म्हणजे माझी वाईफ बोलली की तुम्ही जाता की तिथं माल घ्यायला, माल घ्यायला.
एकदा जा.
तर मी एक कट्टे माल इथं घ्यायला आलो माझ्या शॉपसाठी.
हा, अच्छा
माझं शॉप आहे भुसावलला, जामनेर म्हणी आहे स्वतःचं, आणि तेच मी टाकलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके.
म्हणजे डिफेन्सचे.
तुम्हाला इथे बल्क वाईज मिळालं की एक एक पीस मिळाले, कसे सेट वाईज मिळालं का
नाही, मला सेट वाईज मिळालं. सेट वाईज पुरे सेट वाईज म्हणजे बढियावाली जे जो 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 आपण दुकानसाठी, कनेक्शनसाठी, जो लग्नासाठी, हळदीसाठी जो घालू शकतो, दुल्हनसाठी घालू शकतो, मराठी लोकांसाठी आणि खानदेशी लोकांसाठी तर मला बेस्ट बढिया वाटलं.
कलेक्शन? हा, बढिया वाटलं. तर तुम्ही आपल्या मराठी ज्या बिझनेसमॅन ज्या महिला आहेत त्यांना बिझनेस करायचा आहे त्यांना काय तुम्ही मेसेज सांगू शकता?
मी माझ्या सगळ्यांना लाडक्या बहिणीला नमस्कार. मी atul dabang, लाडक्या बहिणी म्हणू शकता तुम्ही, लाडक्या बहिणी येऊ शकता.
नक्कीच <laughs> नक्कीच नक्कीच, बिलकुल बिलकुल. हा, तर तुम्ही त्यांना काय मेसेज सांगू शकता?
<laughs> मी लाडक्या बहिणीला एकच मेसेज देऊ शकतो, तुम्ही डिपेंडचे एक बिझनेस करू शकता साड्यांचा, म्हणजे आपल्या घरामध्ये छोटंसं शॉप्स खोलून एक चालू करू शकता. आजूबाजूच्या लेडीजला सांगू शकता या लग्नाला काही बी इथं कम से कम म्हणे बजेट म्हणे तुम्हाला चांगल्या साड्या भेटणार आणि चांगलंच बघून इथं चांगलंच म्हणजे असं वाटणार की तुम्ही घातलेली काही साडी मुंबईहून आणलेली आहे, पुण्याहून आणलेली आहे, या गुजरातहून आणलेली आहे असं वाटणार तुम्ही. VIP म्हणजे जसे मारवाडी लेडीज घालते, जशी VIPची हिरोनी जशी करीना कपूर आहे तशी आहे, तर मराठी म्हणी बी अशी वाटली पाहिजे की ऍक्टर जसं जसं आता आमची हे काय नाव तिचं, पुण्यावाले ते ऍक्टर आहे वैशा वजगावकर, त्याच्या बाद तशी वाटणार म्हणजे शोभना वाटणार म्हणजे म्हणजे
हा, घालते. हा, वाटली पाहिजे साडी घातल्यावर महिला, बिलकुल बिलकुल. हा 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 बिलकुल. इथल्या जर साड्या तुम्ही घातल्या, सरांचं शॉर्टली असं म्हणणं आहे, इथल्या जर तुम्ही साड्या वेअर केल्या तर प्रॉपर म्हणजे की मराठी हिरोईन पेक्षा कमी नाही दिसणार. बिलकुल sir, thank you so much तुमच्यासोबत बोलले.
आणि मी मी सगळं सगळं सांगणार की तुम्ही इथे मला सपोर्ट करा, हे पण आम्हाला सपोर्ट करता. आमच्यासारख्या सगळेच कलाकारांना, हँडिकॅप पासून चांगल्याच लोकांना, ऍक्टर, बॉलिवूड ऍक्टरला सपोर्ट करत. प्लीज माझ्या हिंदुस्थानच्या सगळ्या लेडीजला बेनती आहे, तुम्ही प्लीज करून हे बिझनेस सुरू करा आणि बढिया साडी लग्नाला असो या बर्थडे पार्टी असो या काही बी असो, तुमचा atul dabang यांच्यासाठी जुळेल आहे, तुम्ही पण जुळेल राहा. Thank you.
नक्की, thank you so much sir, thank you. तर म्हणजे जसं त्यांनी सांगितलं तसंच तुम्ही एकदा नक्की त्यांच्यासारखं व्हिजिट करा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता.